पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा विसावा युवा महोत्सव वडाळा येथील लोकमंगल विज्ञान व उद्योजकता महाविद्यालय येथे होणार असून मंगळवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा पार पडणार असल्याची माहिती कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांनी दिली. मंगळवारी सकाळी दहा वाजता केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. यावेळी उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, आमदार सुभाष देशमुख, प्रभारी कुलगुरू लक्ष्मीकांत दामा यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. अध्यक्षस्थानी कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर हे असतील. एक ते चार ऑक्टोबर या कालावधीत नृत्य, नाट्य, लोककला, ललित वाङ्मय, संगीत विभागातील एकूण एकोणचाळीस कलाप्रकारांचे सादरीकरण या युवा महोत्सवात होणार आहे. सुमारे साठ महाविद्यालय आणि जवळपास सोळाशे विद्यार्थी कलाकारांचा यात सहभाग असणार आहे. युवा महोत्सवाच्या पहिल्या दिवशी मंगळवारी एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता नोंदणी, उद्घाटन सोहळा, संघ व्यवस्थापकांची बैठक, लावणी, समूह गायन, कातरकाम, मूक अभिनय, प्रश्नमंजुषा, लेखी वक्तृत्व मराठी, भारूड, काव्यवाचन, भित्तिचित्रण, मेहंदी, भजन, एकांकिकेचे सादरीकरण होणार आहे. बुधवार दोन ऑक्टोबर रोजी शास्त्रीय नृत्य, सुगम गायन, वक्तृत्व इंग्रजी, पथनाट्य, स्थळचित्रण, लोकवाद्यवृंद, जलसा, स्थळ छायाचित्रण, पोवाडा, शास्त्रीय सुरवाद्य, कथाकथन, मिमिक्री, व्यंगचित्र, कव्वाली आणि एकांकिका आदी स्पर्धा पार पडतील. गुरुवार तीन ऑक्टोबर रोजी प्रश्नमंजुषा तोंडी, निर्मितीचित्र, शास्त्रीय गायन, पाश्चात्य समूह गायन, वक्तृत्व हिंदी, पश्चिमात्य वादन, रांगोळी, शास्त्रीय तालवाद्य, मातीकाम आणि लोकनृत्यांच्या स्पर्धा होणार आहेत. चार ऑक्टोबर रोजी सकाळी आठ वाजता शोभायात्रा पार पडल्यानंतर दुपारी सव्वा बारा वाजता पारितोषिक वितरण समारंभ होणार आहे. सैराट फेम अभिनेत्री रिंकू राजगुरू आणि आकाश ठोसर यांच्या हस्ते विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षीस दिले जाणार आहे. अध्यक्षस्थानी कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर हे असतील. यावेळी पनवेल महानगरपालिकेचे माजी उपमहापौर विक्रांत पाटील, आमदार सुभाष देशमुख, प्रभारी कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा यांची उपस्थिती असणार आहे. या युवा महोत्सवात विद्यापीठाशी संलग्नित महाविद्यालयातील युवा विद्यार्थी कलावंतांनी मोठ्या उत्साहाने सहभागी व्हावे असे आवाहन कुलसचिव योगिनी घारे, विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे यांनी केले आहे. महाविद्यालयाकडून या युवा महोत्सवाची जोरदार तयारी सुरू आहे. संस्थेचे अध्यक्ष रोहन देशमुख यांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थी, परीक्षक, मान्यवर यांच्या भोजन, निवास आदी व्यवस्थेचे चोख नियोजन करण्यात आले आहे. महत्त्वाचे म्हणजे मुख्य रंगमंच आणि इतर स्पर्धेसाठी चार ते पाच मोठ्या रंगमंचांची चोख व्यवस्था करण्यात आली आहे. कलाप्रकार सादरीकरणासाठी उत्तम साऊंड व्यवस्था ठेवण्यात आली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना कोणतीही अडचण भासणार नसल्याचा विश्वास विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे यांनी व्यक्त केला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.